एखादा विद्यापीठमध्ये कुलपती झाले, एखादा प्राध्यापक झाले तर त्यांना आपण माजी कुलपती म्हणता येते. हे आपले माजी गुरु होते असं म्हणता येतो, कारण हे लौकिक अर्थानं गुरूंना माजी म्हणता येतो, परंतु लौकिक अर्थानं आध्यात्मिक गुरु ते माजी होत नाही, कधीही तो त्रिकाल बाधितच असणारा गुरु असतो. त्या गुरुला आजी माजी काय नसतो, कारण गुरु गुरुच असतात. म्हणून आध्यात्मिक गुरु तो पारमार्थ गुरु, त्याला आपण या वीरशैव लिंगायत परंपरामध्ये सद्गुरू म्हणतो, त्याला आपण कुळगुरु म्हणतो. म्हणून त्यांच्या हस्ते आपल्या जीवनामध्ये लिंग दीक्षा घेतो. इतर ठिकाणी लिंग दीक्षा आपण घेतलं तर होतो काय, लिंगालाही महत्व नाही, लिंग देणाऱ्यालाही महत्व नाही आणि लिंग गळ्यात घेणारे सुद्धा त्यांनाही महत्व नाही. म्हणून लिंग दीक्षा घेत असताना सद्गुरूकडून घेतला पाहिजे, अधिकारीकडून घेतला पाहिजे, तो गादीवर विराजमान आहे त्यांचाच घेतला पाहिजे.